आहे आणि फक्त 6 महिन्यामध्ये हा प्लॉट तुम्हाला दिसतोय समोरचा. त्यानंतर भेंडी त्याच्यामध्ये लावलेली आहे. त्यानंतर यात अगोदर टमाटा, त्यांनी टमाटर 4 लाखाची शेत त्यांनी उत्पन्न यातून काढलेलं आहे. 8 लाख रुपये या प्लॉटला उभं करायला लागले, त्यातले 4 लाख रुपये टमाटरातून निघले आहेत आणि आता विक्री जी चालू आहे ती भेंडीची चालू आहे. तर या आणि तो कशा प्रकारे केला जातो यासाठी आपण व्हिडिओ टाकलेला आहे, त्याला नक्कीच आपण भेट द्यावी, कारण की सर्व माहिती या शॉर्टमध्ये टाकणं शक्य नाही. तर नक्कीच गवताचा सुद्धा यांनी सावलीसाठी कसा वापर केलेला आहे त्या माध्यमातून आपण बघू शकता आणि हे उन्हाळ्यामध्ये त्यांना आता फायद्याचं राहील. तर कलात्मक दृष्टीने शेती करून आपल्या जे आहे त्यातून आपल्या पिकाला काय फायदा होऊ शकतो अशा पद्धतीने भाऊंनी या ठिकाणी विचार केलेला आहे. बघत असाल तर जवळजवळ 3-3, 4-4 फुटाची लांब पानं आपल्याला या ठिकाणी दिसून येतील. तर नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपली शेती आपली प्रयोगशाळेला सबस्क्राईब करायला विसरू नका. भाऊ राम राम.
राम राम.
राम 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 राम. तर यांच्या शेतामध्ये आपण आज आलेलो आहोत आणि खूप चांगल्या प्रकारे यांनी प्रयोगशीलता जपत खूप चांगल्या प्रकारे सगळेच पिकं या ठिकाणी घेतलेले आहेत. तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपण आपली शेती आपली prayoshala सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम. एकच.